नदाफ टोळीवर मकोकाखाली कारवाईची मागणी, नागरिकांच्या शिष्टमंडळाचे अप्पर पोलीस अधीक्षकांना निवेदन. गावभाग परिसरात दहशत माजवणाऱ्या सलमान नदाफ व त्याच्या गुन्हेगारी टोळीवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम मकोका अंतर्गत कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांच्या शिष्टमंडळाने शनिवारी अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. निवेदनात नमूद केल्यानुसार सलमान नदाफ, अविनाश पडियार, अर्सलान सय्यद, अनिकेत पवार व यश भिसे यांच्यावर खून, खुनी हल्ला, धमकावणे, खंडणी, गुटखा तस्करी, जुगार क्लब संचालन, अंमली पदार्थ विक्री यांसारख्या गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. विशेष म्हणजे ही टोळी अल्पवयीन मुलांना गुन्हेगारीकडे वळवते, त्यांना व्यसनाधीन बनवते आणि त्यांच्याकडून गंभीर गुन्हे घडवून आणते. चिकोडी, कर्नाटक पोलीस ठाण्यातही या टोळीवर गुन्हे दाखल आहेत. अटकेनंतरही जेलमधून सुटल्यानंतर पुन्हा परिसरात दहशत निर्माण होण्याची शक्यता असल्याने मकोका अंतर्गत कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या शिष्टमंडळात बाळासाहेब कलागते, अमृत भोसले, प्रशांत कुलकर्णी, किशोर निंबाळकर, संग्राम लोंढे, सागर पाटील, आशिष पाटील, किरण लंगोटे, सुनील लंगोटे यांच्यासह परिसरातील अनेक नागरिक सहभागी झाले होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.